शिवसेनेचा इतिहास, त्याचं जनतेशी असलेलं नातं आणि राज्याच्या राजकीय घडामोडींमधील योगदान या सगळ्या गोष्टींचा उल्लेख करत शहाजी बापूंनी स्पष्टपणे सांगितलंय की शिवसेना वगळून महाराष्ट्राच्या सत्तेचं कोणतंही समीकरण जुळू शकत नाही. शिवसेना ही महाराष्ट्राच्या जनतेच्या हृदयात आहे. ती केवळ एक पक्ष नाही तर जन आंदोलन आहे. कोणी कितीही नवे पक्ष काढले तरी देखील शिवसेनेला पर्याय नाही. राज्यात सध्या निवडणुकीपूर्वीची राजकीय घडामोडी आता वेग घेऊ लागलेल्या आहेत. अशावेळी शहाजी बापूंचं हे वक्तव्य शिवसेनेच्या राजकीय अस्तित्वाला अधिकच बळ देणारं मानलं जात आहे. राज्यातील राजकारण कोणत्या दिशा घेईल, पण शिवसेनेचा प्रभाव आणि सहभाग कायम राहणार का हे येणाऱ्या निवडणुकांमध्ये स्पष्ट होईल. पण एक गोष्ट मात्र नक्की की शहाजी बापू पाटील यांच्या वक्तव्यांमुळे पुन्हा एकदा शिवसेना चर्चेच्या केंद्रस्थानी आली आहे.
शिवसेनेशिवाय राजकारण करू शकत नाही, कुणीही काय केलं. त्या राज्याला राजकारण करत असताना शिवसेना पक्ष हा बरोबर घेऊनच राजकारण करावं लागेल, एवढी ताकद आज शिवसेनेची आहे. आणि सरनाईक साहेब, माझ्या बाबतीत एक सांगतो तुम्हाला, मी निवडून याय पाहिजे होतो. मी जर निवडून येत होतो तर 100% शिंदे साहेब मुख्यमंत्री होत होते. आता तुम्ही म्हणाल 95ला निवडून आलो, मनोहर जोशी साहेब मुख्यमंत्री झाले. आणि आता जर परत मी निवडून आलो कधी 19ला, तुम्हीच मला एक महिना सांभाळले, परत मुख्यमंत्री झाले उद्धव ठाकरे साहेब. आणि 2.5 वर्षानं परत आम्ही एक राजकारणाचा उठाव केला महाराष्ट्राच्या हितासाठी, पुन्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले. माझी रास शिवसेनेची, मी कसा त्या काँग्रेसकडे गेलो मला माहीत नाही, पण खरी माझी रास होती शिवसेनेची. आणि ज्यावेळी निवडून होते शिवसेनेचा भगवा झेंडा तिथं फडकतो. आज आपल्याला संपर्क मंत्री मिळाले, काल थोडा 2-3 महिन्यापूर्वी ते मिळालेले आहेत. अमोल बापूंनी या ठिकाणी सांगितलं, जे मुंबईला असतात त्यांच्याकडे लय बघू नका, आमच्याकडे बघा. पण मी खात्रीने तुम्हाला सांगतो, सरनाईक साहेबांनी अतिशय तळातनं नगरसेवक पदापासून ते आज कॅबिनेट मंत्री पदापर्यंत राजकारण केले. खेड्यापाड्यातल्या नालासोपारा.